एक गोष्ट ध्यान देऊन ऐका बरं का, आपल्या आपल्या हिताकरता आई वडिलांनी खूप त्याग केला. अरे ज्यांना ज्ञानाचा सागर म्हटलं जात आहे, काय? अरे ज्यांना ज्ञानाचं सागर म्हटलं जात आहे, अरे ज्यांनी ज्ञानेश्वरी आपल्याकरता फुकट दान केली, त्यांच्या आई वडिलांचं चरित्र पहा काहीतरी. अरे आपला जीव गमवावा लागलाय तेव्हा ज्ञानाचा सागर घडले. अरे आपला जीव दान द्यावा लागलाय, जीव देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागले तेव्हा. अरे माझ्या ज्ञानोबारायांना, अरे या समाजानं माझ्या ज्ञानोबारायांना इतकं छळलं गेलं. अरे या समाजानं माझ्या ज्ञानोबारायांना इतका त्रास दिलाय ना, एवढा त्रास गडे हो आपल्याला दिला असताना तर आपण हे जग सोडून कधीच गेलो असतो दादा. अरे माझ्या ज्ञानाचा सागरला, माझ्या ज्ञानोबारायांना समाजाने एवढा त्रास दिला. अरे विठ्ठल पंत रुक्मिणी माता अरे गावात गेली तर गावात प्रवेश नव्हता. अरे माझे ज्ञानोबाराय गावात गेले तर ज्ञानोबारायांना गावात प्रवेश नव्हता दादा. अरे माझ्या ज्ञानोबारायांना गावात संन्यासाची पोरं म्हणून ओळखत होती, संन्यासाची पोरं म्हणून नावं ठेवत होती माझ्या ज्ञानोबारायांना. अरे मला सांगायचं, एक संतांना माझ्या ज्ञानोबारायांना खूप त्रास दिला. अरे विठ्ठल पंत रुक्मिणी माता एक दिवस विचार करत बसले होते, अरे आपल्या मुलांना छळलं जातंय, अरे आपल्या मुलांना संन्यासाची मुलं म्हणून छळलं जातंय, याच्याकरता काहीतरी करावं लागेल. अरे त्यावेळी अरे आळंदीतल्या पंच लोकांकडे विठ्ठल पंत रुक्मिणी माता गेल्या. आणि रुक्मिणी माता गेल्यानंतर ना दादा, रुक्मिणी माता पंचासमोर उभे आणि उभे असताना डोळ्यात पाणी आलं आणि पाणी आल्यानंतर विचारलं, पंच साहेब, अरे मग आमच्या मुलांना गावामध्ये प्रवेश नाही, आम्हाला सुद्धा गावामध्ये प्रवेश मिळत नाही, आमच्या मुलांना डिवचलं जातंय, चिडवलं जातंय, संन्यासाची मुले तुम्ही म्हणून याच्याकरता आम्हाला चिडवलं जातंय, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. आमच्या मुलांना जर तुम्ही आज समाजात प्रविष्ट करून घेत असाल, समाजाचा मान सन्मान जर देत असाल, काय समाजाचा मान सन्मान जर देत असाल ना, तर आम्ही काही करायला गोष्टी, कोणतीही गोष्ट करायला आम्ही तयार आहे. अरे त्यावेळी पंचाने निर्णय दिला, विठ्ठल पंतांना सांगितलं, विठ्ठल पंता, अरे तुझ्या मुलाला जर न्याय पाहिजे असेल, अरे तुझ्या मुलाला जर समाजात चांगली वागणूक पाहिजे असेल, तर तुला देहांत प्रायश्चित्त नावाचं प्रायश्चित्त स्वीकारावं लागेल दादा. विठ्ठल पंतांच्या पायाखालची जमीन सरकली, डोळ्यात पाणी आलं, परंतु डोळ्यातलं अश्रू डोळ्यातच दाबले गेले. का तर एका लेकापेक्षा तीन लेकाचा बाप उभा होता. अरे तीन लेकाचा बाप होता, डोळ्यातलं पाणी डोळ्यात दाबलं. रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी मातेच्या हाताला हात धरला ना आधार दिला आणि रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी, आपल्या मुलांकरता हे सुद्धा चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. अरे पंचापत्न विठ्ठल पंत रुक्मिणी माता घराकडे आले. आज संध्याकाळच्या 6 वाजलेत. आज 6 वाजल्या बरोबर गावातनं जाऊन डाळ आणली, डाळ शिजू घातली. अरे रुक्मिणी मातेने पीठ मळायला सुरुवात केली, पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय. अरे ज्या घरात कधी तुकडा, ज्या घरात कधी चूल पेटत नव्हती ना, अरे ज्या घरात कधी चूल पेटत नव्हती ना, त्या घरात आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. मुलांना आश्चर्य वाटलं, आज आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. अरे माझ्या ज्ञानोबारायांना, निवृत्ती दादाला, सोपान काकाला, मुक्ताईला आश्चर्य वाटलंय, आज आपल्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आनंदी आनंद झाला.
का? अरे माझ्या ज्ञानोबारायांच्या घराच्या चुलीवरती गवत उगवलं होतं. अरे माझ्या ज्ञानोबारायांच्या घराच्या चुलीवरती गवत उगवलं होतं. अरे कुणी भाकरी सुद्धा देत नव्हतं, शेण टाकत होतं झोळीत. दादा, पुरणपोळीचा स्वयंपाक झालाय, सगळी चारी भावंड बसवले. अरे माझी मुक्ताई अवघ्या 4 वर्षाची होती. अरे मुक्ताई 4 वर्षाची होती. आईला विचारलं, मुक्ताईने विचारलं, आई आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, दोन पोळ्या जास्त कर, मला खायच्यात. आईच्या डोळ्यात अंतकरण दाटून आलं. मुलगी म्हणते मला दोन पोळ्या जास्त खायच्यात, परंतु ह्या दोन पोळ्या शेवटच्या असत्या, ही मनात भावना निर्माण झाली. दादा, एका आई बापाचं काळीज सांगतोय, आई बापाचं, माझ्या ज्ञानोबारायांच्या आई बापाचं सांगतोय. उगाच ज्ञानाचा सागर म्हटलं जात नाही कोणाला पण. अरे पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय, चौघ जण ताट घेऊन बसले, तर पुरणपोळी वाढले, भरपूर जेवायला घातलं. आणि जेवायला घातल्यानंतर आतल्या घरात नेले, त्या चारही लेकरांना झोपू दिलंय. काय? अरे चारही लेकरांना झोपू दिले, चारही लोक झोपू गेले. अरे विठ्ठल पंत बसलेत, रुक्मिणी माता बसलेत. बघता बघता 8 वाजल्या, 10 वाजल्या, बघता बघता 11 वाजल्या, तरी विठ्ठल पंत रुक्मिणी माता डोळ्यात पाणी घेऊन घरात बसले, तर लेकर गाढ झोपी गेले. दादा, माझा ज्ञानोबाराय आणि ज्यांना जगाला ज्ञानेश्वरी दान केली ते ज्ञानोबाराय निवांत झोपी गेलेत. अरे निवृत्ती दादा काय, अरे शंकराचा अवतार निवृत्ती दादा सुद्धा झोपी गेलाय. अरे पण रुक्मिणी मातेच्या आणि विठ्ठल पंतांच्या डोळ्यात मात्र पाणी. दादा, आपल्या चारीच्या चारी मुलांना आपण सोडून जायचंय, डोळ्यात पाणी होतं, परंतु हृदयावरती हात ठेवला. अरे काळीज दगडासारखं केलं, काळीज दगडासारखं काळीज केल्यानंतर ना विठ्ठल पंतांनी रुक्मिणीला आवाज दिला, रुक्मिणी आता देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता आपल्याला जावं लागतंय. रुक्मिणीच्या डोळ्यात पाणी आलं. रुक्मिणी म्हणाली, माझ्या मुलांना पाहू द्या. मुलांना पाहिल्यानंतर मुलांची, चारी मुलांची, ज्ञानोबाची, ज्ञानोबारायांची, सोपान काकाची, निवृत्ती दादाचे, मुक्ताईचं चेहरे पाहिलं आतल्या घरातनं. अरे आतल्या घरातनं माझी रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंत बाहेरच्या घरात आले. अरे डोळ्यात पाणी आलं. त्यावेळी विठ्ठल पंतांना सांगितलं, रुक्मिणी माते आता रडल, तुझ्या भावना मला, तुझ्या वेदना मला कळतायत, परंतु आपल्या मुलाला समाजाचं मान पाहिजे असेल तर आपल्याला हे चॅलेंज स्वीकारावं लागेल. असं म्हटल्यानंतर रुक्मिणी माता बाहेरच्या घरात आली आणि बाहेरच्या घरात आली आणि शाईची पुडी घेतली. शाईच्या पुडीनं एक चिठ्ठी लिहिली. चिठ्ठीत निवृत्ती दादाला ती चिठ्ठी लिहिली. चिठ्ठीत सांगितलं, निवृत्ती काय, निवृत्ती चिठ्ठीत सांगितलं, निवृत्ती मी आज तुमच्या करता देहांत प्रायश्चित्त घेते, तू सांभाळ. काय या चारही मुलांचा आई आणि वडील या तिघनी भावंडांचं तूच आहे आजपर्यंत, आणि आम्ही देहांत प्रायश्चित्त घेतो. चिठ्ठी लिहिली, ती चिठ्ठी निवृत्ती दादाच्या उशाला ठेवली. अरे विठ्ठल पंतांना रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी उठ, आपल्याला देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता जायचंय. रुक्मिणी माता पुढे चालल्या, त्याच्या मागे विठ्ठल पंत आहेत. रुक्मिणी मातेनं मागे वळून पाहिलं आणि आपले चार लेकर आहेत. काय हा योग, काय बघा वाईट दिवस असेल. आपला प्रसंग आठवा, आपण जर त्या जागी असतो तर काही झालं असतं.
जसं रुक्मिणी माता पुढे निघाल्यात, विठ्ठल पंत मागे निघाल्यात. असं करता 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 दादा, अरे असं करता करता आळंदीच्या डोहाजवळ आले आणि डोहाजवळ आल्यानंतर रुक्मिणी मातेला देवाला आवाज दिला, देवा, अरे या जगात, अरे देवा, हे न्याय हे का? देवाला आवाज दिला, देवा, खरं सांगते, आज देहांत प्रायश्चित्त माझ्या मुलाकरता घेते मी. अरे माझ्या मुलाकरता माझ्या जीवाची पर्वा जीव घालवते, परंतु आजपासून माझ्या मुलांचा सांभाळ तूच करायचा आहे लेका. असा देवाला प्रार्थना केली, डोळे बंद केले. आणि डोळे बंद केल्यानंतर ना दादा, आज ज्यांना ज्ञानाचा सागर म्हटलं जातं, आज ज्यांना निवृत्तीनाथ म्हटलं जातं, आज जिला आदिशक्ती मुक्ताई म्हटलं जातं, ज्याला सोपान काका म्हटलं जातं, या चारही भावंडाचे आई वडिलांना डोळ्याला डोळ्याला हात लावला, डोळे बंद केले. आणि डोळे बंद केल्यानंतर ना या जगातील सगळ्यात महान संतांची आई वडिलांना डोळं बंद करून त्या इंद्राणीच्या डोहात उडी टाकली. आणि उडी टाकल्या बराबर दादा जीव प्राण गेला.